नमस्कार मंडळी, मी ROHAN RAMTEKE, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस वसंत लेआउट इथे आलेलो आहो. तर इथली परिस्थिती मला आधीच माहीत पडली, मी फिरून राहिलो कंटिन्यू पॉम्पलेट वाटायला वगैरे तेव्हा. आता तुम्ही बघू शकता इथे कचरा साचलेला आहे आणि या बाजूला बघा गाय आहे, पन्न्या वगैरे त्यांच्या पोटात जाते. मी आत्ताच विचारपूस केली, इथे इकडे घंटा गाडी येत नाही, या रस्त्यावर लाईट नाही, लाईटची व्यवस्था नाही इथे, इथून एवढ्यामध्ये. आणि या रस्त्यावरच्या नाल्या खराब आहे, अजूनपर्यंत इथल्या नाल्या बनवण्यात आल्या नाही किंवा इथलं काम कधी केलं गेलेलं नाही बा. अंदाजे पंधरा वीस वर्ष झाले या गोष्टीला. हा असाच प्रकार आहे, अशीच परिस्थिती आहे इथली. तर नगरपालिकेला आणि बांधकाम विभागाला माझी एवढीच नम्र विनंती आहे की इकडे लक्ष द्यावं, इथली दखल घ्यावी आणि तात्काळ ही परिस्थिती सुधरवण्यात यावी. जनतेला या नाल्यांचा, त्या कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो, यामुळे बिमाऱ्या वाढू शकते. घराघरामध्ये लहान लहान मुलं बाळं असतात, त्यांना त्रास होऊ शकतो या सर्व गोष्टीचा. त्यामुळे सरकारने लक्ष द्यावं अशी माझी सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.